आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Bhandara येथील JawaharNagar परिसरात असलेल्या लष्कराच्या ऑर्डनन्स फॅक्टरीत शुक्रवारी 10:30 वाजेच्या सुमारास भीषण स्फोट झाला. या स्फोटात आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झाला असून 7 जण गंभीर जखमी झाले आहे. RK branch सेक्शनमध्ये झालेल्या स्फोटामुळे कंपनीचे छत कोसळले, स्फोट झाला. त्यावेळी या ठिकाणी 12 ते 14 जण काम करत होते. भीषण स्फोटामुळे हा परिसर हादरला. 3 ते 4 किलोमीटर दूरपर्यंत स्फोटाचे हादरे बसले. माहिती मिळताच त्वरित बचाव कार्य सुरू केले, असे भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी संजय कोलते यांनी सांगितले.
त्याप्रमाणे आज सकाळीही आम्हाला 11 वाजेच्या आसपास या घटनेची माहिती मिळताच जिल्हा प्रशासनाचे सर्व आपत्कालीन व्यवस्थापन विभाग, पोलीस विभाग, नगरपालिकेकडून आपल्याला अग्निशमन दलाची जी मदत लागते ती मदत, त्याचप्रमाणे आपण जे आपत्कालीन पथक आहे, जे नागपूर महानगरपालिकेचं आपत्कालीन पथक, SDRF आणि NDRF या सगळ्यांना पाचारण केलं आणि तात्काळ सर्व विभागांची मदत या आयुध निर्माण फॅक्टरीमध्ये पोहोचत गेली आणि मग बचाव कार्याला सुरुवात झाली. जसं IG सरांनी सांगितलं त्या पद्धतीने बचाव कार्य मग सलगपणे तेव्हापासून चालू होतं आणि एकूण अडकलेल्या 13 व्यक्तींपैकी आपण सर्व 13 व्यक्तींना आता साधारणपणे 8, 8:15 वाजता ते संपलं आणि आपण सर्वांना रिकवर केलं. त्यापैकी 8 व्यक्ती आपल्याला मृत आढळले आणि 5 हे जखमी होते. त्यापैकी 3 हे भंडारा इथल्या खाजगी रुग्णालय लक्ष हॉस्पिटल इथं उपचार घेत आहेत आणि 2 यांनी उपचार घेतला त्या ठिकाणी प्राथमिक उपचार घेतल्यानंतर ते नागपूरला रवाना झालेले आहेत उपचारासाठी.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.